सरला मन मारून सगना सरला, हरला या प्रेमाला समना हरला. कडाडला पावसामध्ये अन आभाळाला याट आलं जी, सैराट झालं जी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सैराट गाण्यावरती खास मुलं मुली दोघांसाठी व्हिडिओ केलेला आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, तर तशा प्रकारचा आपण व्हिडिओ एडिटिंग करायला शिकणार आहोत. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. आणि व्हिडिओमध्ये जे काही मी मटेरियल यूज केलेले तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही घेऊन घ्यायची आणि तिला ओपन करून घ्यायची. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा ओपन म्हणजे एक्स्ट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुमच्याकडे Capcut Pro app नसेल तरी मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेले, तिथून तुम्ही घेऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आधी काय करायचं, आपले जे काही VPN असेल सुपर VPN, तर याला इथून अशा प्रकारे कनेक्ट करून घ्या. नंतर जे काही आपले मेन Capcut application आहे याला ओपन करायचे. नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. फोटोजमध्ये येऊन अशा प्रकारे तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे आणि ॲड करायचे, ठीक आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर इथं आपला फोटो ॲड होऊन जाईल. नंतर काय करायचं, आधी रेशोमध्ये जायचे आणि 9.6 रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. जर तुमचा फोटो छोटा असेल तर आपल्या मेन फोटोवरती क्लिक करून दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम करू शकता, ठीक आहे. नंतर ॲड ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे, 2 नंबरच्या फाईल मॅनेजरच्या आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे. आणि झिप फाईलमध्ये तुम्हाला अशा प्रकारे 23 सेकंदामध्ये ब्लॅक स्क्रीनचे एक व्हिडिओ भेटून जाईल. तर इथून तुम्ही हा व्हिडिओ सिलेक्ट करायचे आणि इम्पोर्ट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करायचे. आणि हे जे काही गाणं असेल तर इथे येऊन लागेल. तर याच्यापुढे जे काही प्लसचं बटन दिलेले याच्यावरती क्लिक करून इथून हे गाणं ॲड करून घ्या. आणि गाणं मागं पुढे ॲड झालं असेल तर याच्यावरती क्लिक करून ठेवा आणि याला पूर्णपणे सुरुवातीला ओढून घ्या. नंतर जो काही आपला मेन फोटो आहे, मेन फोटोवरती क्लिक करून याचे जे काही लेअर आहे तर याला अशा पद्धतीने आपला आयडिओ जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत अशा प्रकारे तुम्ही ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि मित्रांनो आता या ॲरोवरती क्लिक करायचे आणि आता ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि तुम्ही व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि जी फाईलच्या फोल्डरला इथून तुम्ही सिलेक्ट करून घ्या, ठीक आहे.
नंतर आता तुम्हाला जीप फाईलमध्ये अशा प्रकारे एक अजून एक 23 सेकंदाचं व्हाईट कलरचा व्हिडिओ भेटेल. तर इथून तुम्ही अशा पद्धतीने हे ॲड करून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे ॲड केल्यानंतर बॅक बटनवरती क्लिक करायचे. नंतर अशा पद्धतीने हे व्हिडिओ इथं येऊ लागेल. त्यानंतर आता मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारे अंक टाईप करून दिलेले बघू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसेल त्या ठिकाणी अशा प्रकारे थांबायचे. आपला जो काही मेन फोटोवरचा याच्यावरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा पुढे यायचे आणि पुन्हा इथं पुढे अंक दिसेल बघू शकता अशा पद्धतीने. तर जिथं तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबायचे आणि अशा पद्धतीने तुमच्या मेन फोटो इथून स्प्लिट करून घ्यायचे. ठीक आहे, पटापट मी आता या अंकांप्रमाणे हा फोटो इथून मी स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता शेवटीपर्यंत या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे मी आपला मेन फोटो इथून स्प्लिट करून दिलेले आहे. ठीक आहे, एवढं तुम्ही करून घ्या. नंतर जो काही आपला व्हाईट कलरचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करून इथून याला डिलीट करून टाका, कारण की याचं काम आता आपलं झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे. त्यासाठी काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि या ॲरोवरती क्लिक करायचे आणि त्यानंतर आता इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि त्यानंतर आता इफेक्टच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर आधी तुम्ही काय करायचे, व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनमध्ये अशा पद्धतीने यायचे. आता व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं इफेक्ट लोडिंग झाल्यानंतर खाली यायचे आणि इथं तुम्हाला डॉल्बी बॅक नावाचा बघू शकता अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर या फोटोनुसार इथं कमी करून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आता काय करायचे, एवढं केल्यानंतर जो काही आता पुढचा फोटो आहे तर या पुढच्या फोटोवरती अशा पद्धतीने यायचे आणि पुन्हा अजून बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे. आता ठीक आहे, बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे आल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि अशा पद्धतीने नाव दिसत असेल तर या नावावरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे इफेक्ट लोडिंग होऊन जातील. नंतर खाली यायचे आणि खाली तुम्हाला हर्ट फ्लाईम नावाचा बघू शकता अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायची आणि जे काही याची लेअर आहे तर याला इथून कमी करून घ्यायची फोटोनुसार. ठीक आहे, पुन्हा याच फोटोचा जे काही सुरुवातीला यायचे अशा प्रकारे. ठीक आहे, 2 नंबरचा जो काही फोटो आहे तर याच्या सुरुवातीला यायचे. पुन्हा आता काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक स्प्लिट नाव दिसेल तर याच्यावरती यायचे आणि इथं तुम्हाला मिरर 3 लेयर्स बघू शकता अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि याचे लेअर या फोटोनुसार कमी करायचे. ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला तुम्ही कमी करून घ्या आणि व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार इथं ॲडजस्ट करून घ्या. ठीक आहे, नंतर टिक करा. एवढं तुम्ही अशा प्रकारे 2 व्हिडिओ इफेक्ट लावून घ्या. त्यानंतर काय करायचे, अशा प्रकारे पुढे यायचे. आता जो काही 3 नंबरचा, 4 नंबरचा आणि 5 नंबरचा हे 3 फोटो आहे तर हे तुम्ही सोडून द्या. ठीक आहे, नंतर जो काही 6वा नंबरचा फोटो आहे डायरेक्ट याच्यावरती यायचे आणि इथं आल्यानंतर काय करायचं, आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथं तुम्हाला हे जे काही ऑप्शन आहे तर हे स्क्रॉल करून तुम्ही नेचर नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे खाली यायचे आणि इथं तुम्हाला लाईटिंग क्रॅक बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि याचे जे काही लेअर आहे फोटोनुसार इथं ॲडजस्ट करून घ्यायचे, म्हणजेच कमी करून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर जो काही पुढचा फोटो आहे तर या पुढच्या फोटोवरती यायचे. ठीक आहे, पुढच्या फोटोवरती आल्यानंतर काय करायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि नेचर नावाच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक रेन नावाचा बघू शकता व्हिडिओ इफेक्ट दिसेल अजून एक, तर या 7 नंबरच्या फोटोला हा रेन नावाचा व्हिडिओ इफेक्ट लावून घ्या। त्यानंतर जो काही याच्या पुढचा 8 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा नेचरमध्ये राहायचे आणि इथं तुम्हाला मिस्ट नावाचा बघू शकता, मिस्ट नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायची आणि याची जी पण लेअर अशा प्रकारे कमी करून घ्यायची, ठीक आहे। त्यानंतर आता हे जे काही आता पुढचे हे छोटे छोटे लेअरवाले फोटो आहे मित्रांनो, म्हणजे 9 नंबर, 10 नंबर, 11 नंबर आणि 12 नंबर, हे तुम्ही 4 फोटो अजून सोडून द्यायचे, ठीक आहे। त्यानंतर जो काही शेवटचा लास्टचा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा आता बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ट्रेंडिंगमध्ये या किंवा इथं क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये या आणि इथं तुम्हाला 1 नंबरवरती लिमोनन्स डिपोलोन्जर नावाचा बघू शकता अशा पद्धतीने एक बॉडी इफेक्ट दिसेल, तर इथून तुम्ही हा घ्यायचे, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे आणि टिक करायचे। त्यानंतर याच फोटोच्या अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथं तुम्हाला लव नावाचं एक ऑप्शन दिसेल तर इथे यायचे, ठीक आहे। आणि इथं आल्यानंतर पुन्हा खाली यायचे आणि इथं तुम्हाला मिनी रॅम्बो बघू शकता अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तर इथून तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट पुन्हा घ्यायचे, ठीक आहे। तर बघू शकता अशा प्रकारे जे जे मी तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट सांगितले हे तुम्ही घ्यायचे। त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, ठीक आहे। आता आपले व्हिडिओ इफेक्ट वगैरे सर्व लागून गेलेले, आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे आणि शेवटी आपल्याला लिरिक्स PNG लावायचे, ठीक आहे। आता ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचे, आता हा जो काही पहिला फोटो आहे तर हा सोडून द्या, आपला जो काही 2 नंबरचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे या। आता ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर जो काही 2 नंबरचा आपला फोटो आहे तर याला इनमध्ये राहायचे आणि तो तुम्हाला 1 नंबरवरती फ्लॅश इन नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन दिसेल, इथून या पहिला फोटोला 2 नंबरचा फोटो लावायचे आणि जी काही याची रेष आहे तर इथून 0.8 सेकंदापर्यंत करून घ्यायचे, ठीक आहे। पुन्हा जो काही आता पुढचा तिसरा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, आता कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि थोडंसंच पुढे यायचे आणि तर तुम्हाला सुरुवातीपासून तर 5 नंबरवरती वेव ॲम्प्लिफिकेशन नावाचा बघू शकता एक तुम्हाला ॲनिमेशन दिसेल, तर या तुम्ही तिसऱ्या नंबरच्या फोटोला लावायचे, ठीक आहे। वेव ॲम्प्लिफिकेशन नावाचा बघू शकता, हे नाव तुम्ही वाचून घ्या। त्यानंतर जो काही पुढचा फोटो आहे 4 नंबरचा तर याच्यावरती यायचे आणि पुन्हा कॉम्बोमध्ये राहायचे, पुढे यायचे अशा प्रकारे स्क्रॉल करून आणि इथं तुम्हाला एक 3D नावाचं एक ॲनिमेशन दिसेल, बघू शकता 3D card 2 नावाचा बघू शकता हा वाला, तर या फोटोला इथून लावायचे। त्यानंतर जो काही पुढचा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला 3D card 3 नावाचा अजून एक ॲनिमेशन दिसेल, तर या 5व्या फोटोला लावून घ्यायचे, ठीक आहे। त्यानंतर जो काही पुढचा याच्या पुढचा 6वा नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, पुन्हा कॉम्बोमध्ये राहायचे आणि पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि ते तुम्हाला पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन दिसेल, या फोटोला लावायचे 6 नंबरचा फोटोला। त्यानंतर 7व्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे। त्यानंतर अजून पुढे यायचे, आपला जो काही आता 8वा फोटो आहे तर या 8व्या फोटोवरती यायचे, इनमध्ये यायचे अशा प्रकारे आणि थोडंसं स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला अनफोल्ड नावाचा बघू शकता एक इनमध्ये ॲनिमेशन आहे, तर इथून या फोटोला लावायचे आणि जे काही याची रेष आहे तर इथं येईल अशा प्रकारे 1 म्हणजे 1 सेकंदापर्यंत इथून करून घ्या, ठीक आहे. बघू शकता हवाला अशा पद्धतीने. नंतर काय करायचे, आता जो का आता पुढचे आपले छोटे छोटे लेअरवाले फोटो आहे तर यांना आता ॲनिमेशन लावायचे. आता इनमध्ये राहायचे, ठीक आहे. आता मी तुम्हाला जे जे ॲनिमेशन सांगतोय ते ते तुम्ही लावायचे, ठीक आहे. आता इनमध्ये राहिल्यानंतर इथं तुम्हाला क्रॉक शेक नावाचं बघू शकता 2 नंबरवरतीच ॲनिमेशन या फोटोला लावायचे छोटे लेअरवाला, ठीक आहे. म्हणजेच आपला नवा फोटो लावायचा अशा प्रकारे. आणि त्यानंतर जो काही पुढचा 10वा फोटो आहे तर या 10वा फोटोवरती यायचे आणि पुन्हा याला सेम ॲनिमेशन लावायचे क्रॉस शेक नावाचा, ठीक आहे. आणि पुन्हा आता याच्या पुढचा जो काही 11वा नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, इनमध्ये राहायचे, स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तो तुम्हाला साईड स्लाईड बघू शकता अशा प्रकारे ॲनिमेशन दिसेल तर या फोटोला लावायचे 11वा नंबरचा. त्यानंतर जो काही 12वा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि थोडंसं अजून पुढे यायचे आणि तो तुम्हाला जो मी तुम्हाला ॲनिमेशन सांगतोय पेंडलिंग बघू शकता हवाला, तर हा ॲनिमेशन तुम्ही या फोटोला लावायचे, ठीक आहे. 12वा फोटोला, ठीक आहे, पेंडलिंग नावाचं, ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि जी काही रेस आहे तर याला इथून अशा प्रकारे 0.8 सेकंदापर्यंत वाढून घ्या. आणि आता जो काही आपला शेवटचा फोटो आहे शेवटच्या फोटोवरती यायचे, नंतर कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे. कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला 2 नंबरवरती बघू शकता पॉपिंग्स कँडी नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन आहे कॉम्बोमध्ये, तर या शेवटच्या फोटोला लावून घ्यायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. आता बघू शकता आपले ॲनिमेशन वगैरे सगळं लागून गेलेले. आता आपले शेवटचे जे काही PNG lyric PNG हे तुम्हाला लावायचे, ठीक आहे. आता लॅरिक्स PNG लावण्यासाठी काय करायचे, अशा पद्धतीने आता चौथा फोटोवरती यायचे, 1 2 3 4 नंबरचा बघू शकता हा वाला चौथा फोटो आहे, तर याच्यावरती यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा फोटोजमध्ये यायचे आणि झिप फाईलमध्ये तुम्हाला अशा प्रकारे 2 लॅरिक्स PNG भेटून जातील. यापैकी जो काही आपले पहिली लॅरिक PNG इथून घ्यायची, हरलं या प्रेमाला अशा प्रकारे लॅरिक PNG आहे, तर इथून ही पहिली लॅरिक्स PNG घ्यायची, फोटो एवढी याची लेअरला आधी कमी करून घ्यायची आणि लेअरला अशा प्रकारे खाली लॅरिक्सला अशा पद्धतीने लॅरिक्स PNGला खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा जो काही पुढचा फोटो याच्या पुढचा पाचवा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा इथून दुसरी आपली PNG घ्यायची, अशा पद्धतीने ॲड करायचे, बॅक बटनवरती क्लिक करायचे, PNGला अशा प्रकारे खाली घेऊन घ्या, ठीक आहे, बराबर. आणि याची लेअरला पण फोटोनुसार कमी करून टाका, ठीक आहे. तर बघू शकता आपले आता दोघं PNG लागून गेलेले, ठीक आहे. आता यांना ॲनिमेशन लावायचे. आता जे काही पहिले PNG तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये तुम्ही थांबायचे अशा प्रकारे, ठीक आहे. इनमध्ये जर राहायचे, इनमध्ये राहिल्यानंतर स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला साईड स्लाईड नावाचा बघू शकता ॲनिमेशन आहे, तर या PNGला लावायचे आणि याची जी काही रेस आहे तर हिला 1 सेकंदापर्यंत वाढून घ्या. नंतर आउट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला सॅटरेट नावाचा 3 नंबरवरती बघू शकता हा एक ॲनिमेशन आहे, तर या आउटमध्ये येऊन या PNGला लावायचे आणि याचे जी के रेषे जसे तसे राहू द्यायचे. ठीक आहे, सेम हे जी के ॲनिमेशन आहे ह्या दुसऱ्या PNGला लावायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने इनमध्ये यायचे आणि याला साईड स्लाईड नावाचे ॲनिमेशन लावून घ्या. याची रेसला 1 सेकंदापर्यंत वाढून घ्या. आउटमध्ये या आणि इथं शॅटेड नावाचं बघू शकता ॲनिमेशन आहे, या PNGला इथून लावून घ्या पुन्हा. ठीक आहे, तर बघू शकता आता आपले ॲनिमेशन पण लागून गेलेले PNGना. ठीक आहे, आणि मित्रांनो तुम्ही या व्हिडिओमध्ये वेगवेगळे फोटो पण लावू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता. मी सिंगल फोटोवरती बनवले, तर तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर लावू शकता. जसं की मी तुम्हाला डेमो दाखवलं आहे सुरुवातीला. ठीक आहे, आता काय करायचं, सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून क्वालिटी तुमच्या इच्छेनुसार वाढवून घ्या, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी, आणि खालची रेसला फुल वाढवून घ्या आणि वरती ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.